नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण कसं करावं, पारायण कधी वाचावे, पारायण करण्याची योग्य पद्धत कोणती, नैवेद्य काय दाखवावा, सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत. आता बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण करण्याची योग्य पद्धत कशी आणि आपल्याला त्याची फलश्रुती काय मिळते हे आपण जाणून घेऊया. बघा, सकाळी लवकर उठावं, त्यानंतर स्नान करावं, आपली नेहमीची जी काही नित्याची देवपूजा आहे ती करून घ्यावी आणि भोजनापूर्वीच आपण पारायण करायला सुरुवात करावी. पारायणाची पद्धत बघा, आता वेळ निश्चित असावी. लवकर उठून स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावी, आपल्या कपाळी गंध लावावा, आपली नित्याची देवपूजा करून घ्यावी, आपले कुलदैव दैवत, कुलदेवता, इष्टदैवत, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे आणि आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर आपण सुरुवात करावी. पारायण करण्याअगोदर बघा काय करायचं आहे, आपल्या उजव्या तळहातावर पळीभर पाणी घ्यायचं आहे. आपले नाव, तिथी, दिनांक, वार याचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छेपूर्तीसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे व ताटात सोडावे. म्हणजेच आपण हा संकल्प करावा. आता बघा, पारायण करण्याची मांडणी कशी करावी, तर चौरंगावर एक वस्त्र हंतरून ठेवावे, त्यावर श्री स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी, रांगोळी काढावी, समई लावावी, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी स्वामींची पूजा करावी. गंध, अक्षता आणि पुष्प वाहून पोथीचे पूजन करून घ्यावे. पारायण वाचताना कोणती काळजी घ्यावी? आसनावर बसून स्वामींचे नाव आणि पोथीला वंदन करून त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर साक्षात बसले आहेत असा भाव आपल्या मनात ठेवावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन झालेले चाललेले असताना साजूक तुपाचा अखंड दिवा लावावा. बघा, आपण काय करतो, पारायण काळात पोथी कधी संपेल, आपण कधी उठतोय असं प्रत्येकाला होत असतं आणि मनात नाना विचार येत राहतात. तर बघा, तसं करू नका. एकदम समोर बसून महाराज आपल्याकडे बघत आहेत या भावनेने जर तुम्ही हे पारायण केलं तर ह्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आपल्याकडे ते बघत आहेत असं समजून तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर बघा, पारायणनंतर म्हणजे दि दिलेले अध्याय वाचन झाल्यानंतर रोज काय करायचं आहे तुम्हाला? आपले ज्यावेळेस पारायण पूर्ण वाचन होतं त्यावेळेस काय करायचं, झाल्यानंतर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावीत, अगरबत्ती, धूप ओवाळून वंदन करावे आणि स्वामींना नैवेद्य दाखवावा आणि तो प्रसाद सर्वांना वाटायचा आहे आपल्या घरातील व्यक्तींना. आता बघा, उद्यापन कसं करायचं आहे. एखाद्या ब्राह्मणास भोजन, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे किंवा एखादा सज्जन ब्राह्मणास शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. आणि जर आपल्याला ब्राह्मण नाही मिळाला तर आपण कोणत्याही एखाद्या जोडप्याला नवरा बायकोची जोडी तुम्ही जेवू घालू शकता. पारायण काळात आपण कोणते नियम पाळणे गरजेचे आहे बघा, सकाळी लवकर उठून स्नान करावे, नित्य देवपूजा करावी, भोजनापूर्वीच आपण पारायण करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि आपल्या कपाळी गंध लावावा, कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव श्री स्वामींचे स्मरण करावे, वडीलधारांना वडीलधारांचा आशीर्वाद घ्यावा, त्यांना वंदन करावे, आसनावर बसून आपले श्री स्वामी समर्थ या पोथीला वंदन करून शांतपणे वाचावे. पारायण चालू असताना साजूक तुपाचा एक अखंड दिवा लावावा. वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावीत. अगरबत्ती, धूप, दीप ओवाळून वंदन करावे. आपण जो कोणता नैवेद्य केला आहे तो महाराजांना प्रसाद म्हणून ठेवावा. वाचन करताना मन एकाग्र ठेवावे, इतर विचारांना दूर ठेवावे. आपल्या शब्दांचा उच्चार स्पष्ट असावा आणि योग्य रीतीने करावा. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. श्रद्धा पूर्ण विश्वासाने हे पारायण करावे. पारायण काळात कोणते नियम पाळणे आवश्यक आहे बघा, सदाचार राहावे, ब्रह्मचर्याचे पालन करावे, वादविवाद, भांडणे, तंटे टाळावेत, श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करावे, त्यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्याच्यावरच आपण चिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असे वागू नये किंवा आपल्यामुळे कोण दुखावेल याची काळजी आपण घ्यावी. हे जर नियम आपण सगळे पाळले तर बघा, आपण जे काही पारायण केले त्याचे फळ आपल्याला पटकन मिळून जाते. आता बघा, स्त्रियांना पारायण करताना जर मासिक धर्म आला तर त्यांनी काय करावं? मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पारायण करणं शक्यतो टाळावं. जर पारायण चालू असेल आणि मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवावं आणि पुन्हा नव्याने आपण सुरुवात करायची आहे.
आपली मासिक पाळी येऊन गेल्यानंतर आपण पुन्हा पारायण करायला सुरुवात करावी. पण शक्यतो बघा महिलांनी एक काळजी घ्यावी की आपण ज्यावेळेस संकल्पयुक्त पारायण करत असतो त्यावेळेस आपला मासिक धर्म बघूनच आपण हे पारायण करायला सुरुवात करावी. बघा आता ह्याचे नियम काय आहेत मी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि संकल्पयुक्तच तुम्ही सेवा करा. जर तुमच्या मनात कोणती इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप धडपड करताय, तुमची खूप तीव्र इच्छा आहे, खूप दिवसापासून तुम्ही ती इच्छा मनात धरून ठेवली आहे, तरीही ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करून हे पारायण तुम्ही करू शकता. आता बघा तुम्ही किती दिवस हे पारायण करू शकता, तुमची जेवढी इच्छा आहे तुम्ही जितक्या दिवस करू शकता ते पारायण तुम्ही करू शकता. सात दिवसाचं करू शकता, अकरा दिवसांचं, एकवीस दिवसांचं, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही हे पारायण करू शकता. आणि बघा पारायण करताना तुमच्या मनातले जे कोणते भाव आहेत, तुमची जी कोणती इच्छा आहे ती सात्विक असावी. जर ती तशी असेल तर तुम्हाला फळ मिळायला वेळ मिळत नाही. म्हणजे बघा पटकन ती तुमची जी कोणती इच्छा आहे ना ती पटकन पूर्ण होती, म्हणजे अजिबात वेळ लागत नाही. आणि तुमचं मागील कर्म जर चांगलं असेल आणि तुमचे आचार विचार जर पूर्ण सात्विक असतील ना तर बघा तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला पटकन मिळेल आणि तुमच्या मनातली इच्छासुद्धा लवकरच पूर्ण होईल. तुमचा महाराजांवर तसा विश्वास पाहिजे. विश्वासाने तुम्ही पारायण नक्की करून बघा, तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ पटकन मिळून जाईल. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.